मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील पान क्रमांक 15 वरील शब्दांचे वाचन करणार आहोत. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. इथे आपल्याला काही चित्र दिलेले आहेत, ते चित्र नीट बघायचे आहेत, त्यांचे नावं सांगायचे आहेत आणि त्याचे नावं सुद्धा आपल्याला वाचायचे आहेत.
मांजर, इथे वरती मांजरीचं चित्र दिलेलं आहे. माकड, माकड, इथे वरती एक माकडाचं चित्र दिलेलं आहे. मोर, इथे वरती एक मोराचं चित्र दिलेलं आहे. मासा, मासा, इथे वरती एक मासाचे चित्र दिलेलं आहे. इथे म म अक्षर असलेले काही शब्द आहेत, त्याचे आपण वाचन करूयात. म आवाज 1. म अक्षर पहा, म अक्षराला गोल कर. म ग र मगर, इथे मला गोल करायचं आहे. मा मा, इथे म हे जे अक्षर आहे त्यांना गोल करायचं आहे. मी रा, मला गोल करायचं आहे. सोमवार, सोमवार, इथे मला गोल करायचं आहे. काम, काम, मला गोल करायचं आहे. सानमा, सानमा, लास्टला जो म आहे त्याला गोल करायचा आहे. कमला, कमला, इथे मधी जो म आहे ना त्याला गोल करायचा आहे, कमला. अशा प्रकारे आपल्याला हे सगळे शब्द वाचून घ्यायचेत आणि त्यातल्या मला गोल करायचा आहे. गिरव, लिही, म्हण. तर इथं जो डॉटेडमध्ये म दिला आहे तो आपल्याला गिरवायचा आहे. सेम तसाच म आपल्याला पुढे लिहायचा आहे आणि म्हणायचा आहे. तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला पान नंबर 14 वरील शब्दांचा अभ्यास करायचा आहे. धन्यवाद.